नमस्कार मित्रांनो, काही लोकांना जीवनात कधीच माफ करू नका, कारण मग ते नातं तुटू देत नाहीतर लोकांनी साथ सोडू दे. आजकाल लोक एवढे स्वार्थी आहेत, फक्त फायद्याचं पाहतात. तुम्ही जीवनात जेवढं मनापासून नातं निभावाल तेवढंच लोक तुमचे मन दुखावतील. जेव्हा एखाद्याबरोबर तुम्ही जास्त बोलता तेव्हा तुमच्यासोबत तुम्ही त्याच्यासोबत प्रेमात पडायचे चान्स जास्त असतात, म्हणून विचार करून बोला. मित्रांनो, डोळे बंद केल्याने संकट जात नाहीत आणि संकट आल्याशिवाय आपले जो डोळे देखील उघडत नाहीत. एका व्यक्तीला हरवलेल्या वस्तू चांगल्या वाटतात, जसं की वेळ आणि बालपण. जे लोक जास्त शिक्षण घेतात त्यांचा व्यवहार शांत आणि चांगला असतो. काट्यात राहून फूल पण सुखी असतं आणि महालातला राहून माणूस दुःखी असतो. खरं तर सगळ्यांना समजतं, पण खंत ही आहे की वेळेवर नाही समजत. दिखाव्याच्या प्रेमापेक्षा मनापासून नफरत केलेली कधीही चांगली. कोणाला समजून घेण्यासाठी बस एवढं समजून घ्या की तो त्याचा कधीच नसतो. जो रागा जो सगळ्यांचा असतो तो बाप आणि मुलांना त्यांच्या चुकीवर रागवत नाही. मित्रांनो, जेव्हा प्रथम तुमच्याकडे स्त्री आकर्षित होते तेव्हा ती तुमचा ओव्हरऑल लुक पाहते, ती तुमचा पैसा पाहते आणि तुम्ही कोणत्या पोझिशनवरती काम करता हे ती सगळ्यात अगोदर पाहते आणि मग ती ती स्त्री तुमच्याकडे आकर्षित होते. तर मित्रांनो, तुमच्यात देखील ह्या गोष्टी असतील तर स्त्री नक्कीच तुमच्याकडे आकर्षित होते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.